Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्र नंदवाळला दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त kolhapur जिल्ह्यासह कर्नाटकातून अनेक भाविक दिंड्या घेऊन येत असतात. यावर्षी 6 जुलै रोजी आषाढी एकादशी असल्याने आज आमदार राजेश क्षीरसागर आणि आमदार चंद्रदीप नरके यांनी प्रशासनाची या संदर्भात आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये जाण्याच्या मार्गावरील अडचणी तसेच पुईखडी इथं पार पडणारा रिंगण सोहळा, मंदिर आराखडा या आणि इतर विषयांच्या नियोजनासंदर्भात बैठक घेण्यात आली. यावेळी प्रशासनातील अधिकारी, नंदवाळ गावातील नागरिक, सरपंच, मंदिर कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी आषाढी एकादशीनिमित्त नंदवाळला येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी प्रशासनाची बैठक घेऊन त्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत असं सांगितलं.
प्रति पंढरपूर ज्याला म्हटलं जातं अशा नंदवाळ ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी भव्य असा सोहळा दरवर्षी आयोजित करण्यात येतो. आषाढी एकादशीच्या निमित्तानं भव्य पालखी दिंडीचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येतो आणि यामध्ये मग सर्व भाविकांना सोयी मिळाव्यात, त्या ठिकाणी कोणती अडचण येऊ नये यासाठी आम्ही आज या ठिकाणी बैठक घेतली. जिल्हा परिषदेचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी यांची जी जी जबाबदारी आहे, स्वच्छता असेल, रस्ते असतील, भाविकांना ज्या इतर सोयीसुविधा देण्यात येतील त्या सर्व गोष्टींची या ठिकाणी आज चर्चा झाली आणि हा सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडून, कारण या ठिकाणी एक वेगळं महत्त्व आता या सोहळ्याला प्राप्त होताना दिसते. दरवर्षी या ठिकाणी आषाढीच्या निमित्तानं 5 लाख भाविक येत असतात. त्याचबरोबर वर्षभर त्या ठिकाणी भाविकांची मोठी रेलचेल सुरू आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं एक वेगळं महत्त्व आता या सोहळ्याला प्राप्त होत असताना हा सोहळा यशस्वी व्हावा, कोणाला कोणती अडचण येऊ नये यासाठी आजची बैठक घेण्यात आली होती. आणि लवकरच सन्माननीय आमदार चंद्रदीप नरके यांच्या माध्यमातून या ठिकाणचा एक विकासाचा DPR आपण शासनाला सादर करतोय. शासनानं आपल्याला माहीत आहे, kolhapur मध्ये नरसोबावाडी असेल, ज्योतिबा मंदिर असेल, आई अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास असेल, अशा अनेक तीर्थक्षेत्रांचा विकास केलेला आहे. या ठिकाणी जागेचा एक प्रश्न महत्त्वाचा नंदवाळचा आहेच, तो देखील आम्ही पुढच्या काळामध्ये लवकर सोडवू आणि अशाच पद्धतीनं तीर्थक्षेत्रांच्या विकासापैकी जे काही विकास झाले त्यापैकी पुन्हा एकदा नंदवाळ या प्रति पंढरपूर आपण समजतो या तीर्थक्षेत्राचा आम्ही विकास करू अशी मी आपल्या माध्यमातून ग्वाही या जिल्ह्यातील नागरिकांना देत आहे.